अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथे लोकसहभागातून उभारण्यात आलेल्या श्री दत्त मंदिराच्या मूर्ती प्रतिष्ठापना व कळसारोहणाचा कार्यक्रम दिनांक पाच, सहा व सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यानिमित्त तीन दिवसीय भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता श्री दत्तात्रयांच्या मूर्तीची गावातून सवाद्य मिरवणूक, पुण्यवाचन, देवता स्थापना, जलाधिवास कार्यक्रम होणार आहे. मिरवणुकीच्या कार्यक्रमात यमगरवाडी येथील एकलव्य आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या झांज व ढोल पथकाचे बहारदार खेळ सादर होणार आहेत. सायंकाळी सहा वाजता उमेश मोहिते प्रस्तुत भावसरगम हा भक्तिसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. त्याचे उद्घाटन आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख विश्वस्त अमोलराजे भोसले हे राहणार आहेत. यावेळी पंचायत समितीच्या सभापती सुरेखा काटगाव, उपसभापती प्रकाश हिप्परगी, वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष एजाज मुतवल्ली, नगरसेवक अशफाक बळोरगी, किणीचे माजी सरपंच अण्णप्पा अळ्ळीमोरे, उद्योगपती स्वामीनाथ जाधव, विश्वनाथ भरमशेट्टी, कार्तिक पाटील, विलास गव्हाणे, दिलीप बिराजदार, सिद्धार्थ गायकवाड, धणेश अचलारे, दिलीपभाऊ सिद्धे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंदिर समितीचे अध्यक्ष Marutibavde, उपाध्यक्ष केशव मोरे, सचिव रवी सलगरे, सहदेव लोहार, लक्ष्मण सुरवसे, विवेक शेकापुरे, गंगाराम खांडेकर, आप्पा चव्हाण, आप्पा खांडेकर, धोंडीबा धुमाळ आदी परिश्रम घेत आहेत.
अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर इथं दिनांक पाच, सहा आणि सात फेब्रुवारी रोजी श्री दत्त मूर्ती प्रतिष्ठापना आणि कळसारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यानिमित्त तीन दिवस सलग भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी दत्तमूर्तीची गावातून सवाद्य मिरवणूक, धान्याधिवास, जलाधिवास आणि त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता भावसरगम हा कार्यक्रम होणार आहे आणि सहा तारखेला कथ्थक नृत्याचा कार्यक्रम होणार आहे, नृत्य संध्या. आणि तिसऱ्या दिवशी अमृताची फळे हा दीपक कलढोणे यांचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे पाच वाजता प्रवचनकार स्नेहा शिनखेडे यांचं श्री दत्तचरित्रावरती प्रवचन होणार आहे. यानिमित्त भव्य प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.